बिलनची नागिन निघाली.
नमस्कार नागदेवता. उद्या बघ तुझी नागपंचमी आहे नागदेवता. तर बघ मी तुझ्यासाठी काय आणलं, ते दूध आणि लाह्या. तू काय कर, तुझी ती नागिन बहीण यायच्या अगोदर पटकन दूध पिऊन बघ आणि लाह्या खाऊन घे, नाहीतर ती तुझी नागिन बहीण येईल आणि पूर्ण दूध पिऊन घेईल बघ, तुला काही पण ठेवणार नाही. गेली 20 वर्ष बघ ती माझं रक्त रक्त पिऊन घेतलं, माझ्या अंगावर मांस पण ठेवलं नाही. त्याच्यामुळं त्या अगोदर मी तुला दूध आणलं बघ, आणि तू पटकन पिऊन घे.
काय म्हणले हो, काय म्हणले, काय म्हणले तुम्ही? मी का नागिन आहे का? नागिन समजायले मला हा?
नाही नाही, काय नाही म्हणलो. उगी तू उद्या नागपंचमी आहे, नागा दूध पाजू लागलो, काय नाही म्हणलो.
काय म्हणला की मग? मी ऐकलं ना.
नाही नाही, काही नाही, काही नाही. तू बी दूध पी. तू बी नागिन ना घरातली एक. कोणती हे का?